नमस्कार, तर आज बनवत आहोत नारळ ड्रायफ्रूट मोदक. तर त्यासाठी घेतलं आहे सुक्कं किसलेलं खोबरं, पिठी साखर, दूध पावडर, ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका. तर हे सर्व साहित्य छानपैकी एकत्र करून घ्यायचं. अगदी छान बनतात, अगदी 5 मिनिटात होतात. लहान मुले पण बनवू शकतात, एवढे सोपे आणि टेस्टला तर अप्रतिम लागतात. या गणेशोत्सवात तुम्ही असे नारळ ड्रायफ्रूटचे मोदक नक्की करून बघा, खूप अप्रतिम चवीचे होते. गॅस न पेटवता बनणारी ही रेसिपी आहे. तर आता मस्त सर्व साहित्य एकजीव करून घेऊया छानपैकी. आणि बाइंडिंगसाठी आपण गरम केलेलं 2 मोठे चमचे भरून तूप टाकून घेणार आहोत. आता चवीसाठी छान चव येण्यासाठी विलायची पावडर टाकूया. दूध पावडर तुम्ही नक्की टाका, दूध पावडर स्किप करू नका. दूध पावडरमुळे आपल्या मोदकाला एक रिच टेस्ट येते, त्यावेळी दूध पावडर नक्की टाका. आता गरम केलेलं 2 मोठे चमचे भरून तूप टाकायचं. तुपाने शायनिंग पण येते, टेस्टला पण अप्रतिम होतात आणि मोदक छान बाइंड पण होतात. दूध टाकायची गरज नाही, तूपच टाका 2 चमचे. आता एक मोदकाचा मोल्ड घेतला आहे, छान सारण असं दाबून दाबून या मोल्डमध्ये भरून घ्यायचं. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता दोन्ही साईडने छान सारण दाबून दाबून भरून घ्यायचं छानपैकी, म्हणजे आपला मोदक छान बनला जातो, तुटला जात नाही दाबून भरल्यामुळे. आता मोल्ड आपण छानपैकी बंद करून घेऊया आणि राहिलेलं सारण पण छानपैकी दाबून दाबून भरून खूप छान बनतात, अप्रतिम चवीचे, अगदी झटपट 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. या गणेशोत्सवात तुम्ही अशा प्रकारचे मोदक नक्की बनवा गणपती बाप्पासाठी. तर आपला मोदक बनवून रेडी झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान इझिली मोल्ड होतो आणि टेस्टला तर अप्रतिम लागतो. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.